एका निर्जन महामार्गावर आग धगधगत होती. लोक दुरून पाहत होते, पण जवळ जाण्याची कोणाची हिंमत होत नव्हती, कारण ती आग साधी नव्हती. त्या आगीत एका 25 वर्षाच्या तरुणाची स्वप्न, त्याचं कुटुंब आणि या जगातील माणुसकी जळून खाक होत होती. ईशनिंदेचा एक खोटा आरोप आणि त्यातून उसळलेला रक्ताचा तहानलेला जमाव. या भीषण खेळात ज्याचा बळी गेला त्याचं नाव होतं दीपू चंद्रदास. पण हा दीपू नेमका कोण होता? एका साध्या कामगाराला इतक्या अमानुषपणे का मारलं गेलं? आणि या रक्ताळलेल्या घटनेनंतर आता नेमकं काय घडतंय? या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधणारा हा खास रिपोर्ट. दीपू चंद्रदास हा बांगलादेशातील मैमनसिंग शहरात राहणारा हा अत्यंत साधा तरुण. त्याचं कुटुंब गरिबीत दिवस काढत होतं. घरात वृद्ध आणि अपंग वडील, आई, पत्नी आणि एक लहान मूल असं त्याचं विश्व होतं. या संपूर्ण कुटुंबाचा भार केवळ दीपूच्या खांद्यावर होता. तो पायनियर नीट कंपोजिट या वस्त्रोद्योग कारखान्यात रात्रंदिवस राबायचा, जेणेकरून त्याच्या घरच्यांना दोन वेळचं अन्न मिळू शकेल. पण त्याला काय माहीत होतं की ज्या कारखान्यात तो आपली मेहनत ओततोय तिथेच त्याच्या मृत्यूचा सापळा रचला जातोय. दीपू हा त्या कुटुंबाचा एकमेव आधार होता, जो आता कायमचा हिरावून गेलेला आहे. तो भयानक दिवस. कारखान्याच्या परिसरात अचानक कुजबूज सुरू झाली. पाहता पाहता ही कुजबूज एका मोठ्या आवाजात बदलली आणि ईशनिंदेचा आरोप हवेत तरंगू लागला. अफवा वणव्यासारखी पसरली. कारखान्यातील काही सहकाऱ्यांसोबत दीपूचा किरकोळ वाद झालेला होता, पण त्या वादाला धर्माचं आणि ईशनिंदेचं स्वरूप दिलं गेलं. काही क्षणातच तिथे शेकडो लोकांचा जमाव जमा झाला. या जमावाच्या डोळ्यात संताप होता आणि हातात शस्त्र होती. दीपू काही समजवण्याच्या आतच तो अमानुष हल्ल्याचा शिकार झाला. त्याच्या ओरडण्याने आसमंत फाटत होता, पण त्या हिंसक जमावाला पाझर फुटलेला नाही. मैमनसिंहमधील भालुका मॉडेल पोलीस ठाण्याचे निरीक्षक अब्दुल मालेक यांनी या घटनेचा जो तपशील दिला आहे तो ऐकून कोणाचंही काळीज पिळवटून निघेल. जमावाने आधी दीपूला बेदम मारहाण केली. जेव्हा तो रक्ताच्या थारोळ्यात पडला तेव्हाही त्याचं समाधान झालं नाही. त्यांनी दीपूला एका झाडाला बांधलं, जणू काही तो एखादा अट्टल गुन्हेगार आहे. त्यानंतर त्याच्या अंगावर रॉकेल ओतलं गेलं आणि त्याला जिवंत जाळण्याचा प्रयत्न झाला. त्याचा अर्धवट जळालेला मृतदेह नंतर ढाका मैमनसिंह महामार्गावर फेकून देण्यात आला. एक तरुण जो सकाळी कामावर गेलेला होता तो संध्याकाळी कोळसा होऊन रस्त्यावर पडलेला होता. या घटनेची सर्वात धक्कादायक बाजू म्हणजे दीपूच्या वडिलांनी रविलाल दास यांनी आपल्या मुलाला मृत्यूची बातमी पोलिसांकडून किंवा कारखान्याकडून नाही तर सोशल मीडियावरून मिळाली. फेसबुकवर आपल्या मुलाचा जळणारा मृतदेह पाहून एका बापावर काय प्रसंग बेतलेला असेल याची कल्पनाही आपण करू शकत नाहीत. रविलाल दास रडत सांगत होते की माझ्या मुलाला आधी मारलं, मग झाडाला बांधलं आणि नंतर पेटवून दिलं. हे दृश्य मी कसं विसरू? सोशल मीडियावर व्हायरल होणारे ते व्हिडिओ आजही अनेकांच्या झोपा उडवत आहेत.
प्रसिद्ध लेखिका तस्लिमा नसरीन यांनी या घटनेवर अत्यंत परखड भाष्य केलेलं आहे. त्यांनी सांगितलं की दीपूवर लावलेले ईशनिंदेचे आरोप पूर्णपणे खोटे होते. कामाच्या ठिकाणी झालेल्या किरकोळ वादाचा बदला घेण्यासाठी त्याच्या सहकार्याने ही अफवा पसरवली. बांगलादेशातील सद्यस्थितीत एखाद्याला संपवायचं असेल तर ईशनिंदा हा सर्वात सोपा मार्ग झालेला आहे का, असा सवाल आता उपस्थित केला जात आहे. दीपूच्या मृत्यूने केवळ एक जीव गेला नाही, तर एका अपंग वडिलांचा आधार आणि एक लहान मुलाचं छत्र हरवलेलं आहे. या घटनेचे पडसाद आता भारताच्या राजधानीत म्हणजेच दिल्लीत उमटू लागलेले आहेत. विश्व हिंदू परिषद आणि इतर हिंदू संघटनांनी बांगलादेश उच्चायुक्तालयाबाहेर जोरदार निदर्शनं सुरू केलेली आहेत. हिंदूच्या हत्येचा हिशोब द्या अशा घोषणांनी दिल्लीचा परिसर दणाणून गेलेला आहे. आंदोलकांनी तिथे बॅरिकेड्स तोडण्याचा प्रयत्न केला, ज्यामुळे पोलिसांना मोठा बंदोबस्त तैनात करावा लागला. केवळ दिल्लीतच नाही तर मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस परिसरातही मोठ्या प्रमाणावर जनक्षोभ पाहायला मिळाला. लोक रस्त्यावर उतरून या अमानुष कृत्याचा निषेध करत आहेत. मंगळवारी सकाळी भारताचे उच्चायुक्त प्रणय वर्मा यांनी बांगलादेशाच्या परराष्ट्र मंत्रालयाशी संपर्क साधला आणि आपली तीव्र नाराजी व्यक्त केली. बांगलादेशात हिंदू अल्पसंख्याकांवर होणारे हल्ले थांबले पाहिजेत, अशी स्पष्ट भूमिका भारताने मांडलेली आहे. विशेषतः बांगलादेशात शिक्षण घेणाऱ्या भारतीय वैद्यकीय विद्यार्थ्याच्या सुरक्षेबाबतही केंद्र सरकार चिंतेत आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर बांगलादेशाची प्रतिमा यामुळे डागाळलेली असून भारताने या प्रकरणी तातडीने कठोर कारवाईची मागणी केलेली आहे. आता प्रश्न येतो की बांगलादेश सरकारने यावर काय केलं? रॅपिड ॲक्शन बटालियनने आतापर्यंत या प्रकरणी 7 जणांना अटक केली आहे. विविध ठिकाणी छापे टाकून संशयितांना तात्काळ ताब्यात घेतलं जात आहे. मोहम्मद युनुस यांच्या नेतृत्वाखाली अंतरिम सरकारने या हत्येचा निषेध केलेला असून नव्या बांगलादेशात हिंसेला स्थान नाही असं म्हटलेलं आहे. मात्र दीपूच्या वडिलांच्या मते हे आश्वासन केवळ कागदावरच आहे. त्यांना अजूनही सरकारकडून कोणतीही ठोस मदत किंवा सुरक्षिततेचं आश्वासन मिळालेलं नाही. बांगलादेशातील परिस्थिती केवळ सामान्यांसाठी नाही तर पत्रकारांसाठीही भयावह बनलेली आहे. दी डेली स्टार सारख्या मोठ्या वृत्तपत्राच्या कार्यालयाबाहेर हल्ले होत आहेत. तिथले संपादक महफूज अनाम म्हणतात की आता तिथे अभिव्यक्ती स्वातंत्र्यापेक्षा जगणं जास्त महत्त्वाचं झालेलं आहे. पत्रकारांना धमकावलं जातंय, सत्य दाबण्याचा प्रयत्न केला जातोय. जेव्हा माध्यमांचा आवाज दाबला जातो तेव्हा दीपू दास सारख्या घटना जगासमोर येणं कठीण होतं. संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनिया गुटेरेस यांनीही या घटनेचा निषेध केलेला आहे. त्यांनी म्हटलं की कोणत्याही देशात अल्पसंख्याकांना सुरक्षित वाटलं पाहिजे. आंतरराष्ट्रीय स्तरावरून होणारी ही टीका बांगलादेशासाठी धोक्याची घंटा आहे. शांतता आणि मानवाधिकारांच्या बाता मारणाऱ्या जगात एका तरुणाला जमावाकडून जिवंत जाळलं जाणं हे जागतिक समुदायाचं अपयश मानलं जातंय. बांगलादेशात सध्या जे सुरू आहे त्याला अराजकता म्हणणं चुकीचं ठरणार नाही.
सत्तांतरानंतर तिथे कायद्याचं राज्य उरलेलं नाही की काय, असा प्रश्न पडतोय. हिंदू घरांची जाळपोळ, मंदिरावर हल्ले आणि आता दीपू दासची अमानुष हत्या या सर्व घटना एका विशिष्ट समुदायाला लक्ष्य केलं जात असल्याचं दर्शवत आहेत. सामान्य जनता आता भीतीच्या छायेखाली वावरत आहे आणि आंतरराष्ट्रीय समुदायाकडे मदतीची याचना करत आहे. दीपूच्या कुटुंबाची अवस्था आज पाहवत नाही. त्याचा छोटा मुलगा, ज्याला बघून मृत्यू म्हणजे काय हेही कळत नाही, तो आपल्या वडिलांची वाट पाहत आहे. दीपू हा गुन्हेगार नव्हता. तो फक्त एक गरीब हिंदू तरुण होता, जो आपल्या कुटुंबासाठी कष्ट करत होता. त्याची हत्या ही केवळ जमावाच्या रागाचा परिणाम नाही, तर ती एका व्यवस्थेच्या अपयशाची कहाणी आहे. एका खोट्या आरोपामुळे एका निष्पाप माणसाचा बळी घेणं हे कोणत्या धर्मात बसतं? सध्याच्या घडीला बांगलादेशाच्या उच्चायुक्तालयाबाहेर सुरक्षा व्यवस्था कडक करण्यात आलेली आहे. भारतात ठिकठिकाणी निदर्शने होत आहेत. लोकांचा संताप अनावर झालेला आहे. सोशल मीडियावर जस्टिस फॉर दीपू दास हा ट्रेंड चालवला जात आहे. पण खरी न्यायदेवता दीपूच्या कुटुंबापर्यंत कधी पोहोचणार, हाच मोठा प्रश्न आहे. 7 जणांना अटक झाली असली तरी त्यामागे असलेल्या विचारसरणीला कधी आळा बसणार? मंडळी, ही केवळ एका दीपूची गोष्ट नाही, ही गोष्ट आहे त्या प्रत्येक माणसाची जो अफवांचा बळी ठरतो. ही गोष्ट आहे त्या व्यवस्थेची जी गुन्हेगारांना रोखण्यात अपयशी ठरते. दीपू चंद्र दासचा मृतदेह तर जाळला, पण त्यासोबत जळालेल्या माणुसकीचा राखेचा हिशोब कोणाला तरी द्यावाच लागेल. बांगलादेशातील हिंसाचार थांबवा आणि हिंदूंना सुरक्षा द्या, हीच आजच्या घडीची सर्वात मोठी मागणी आहे. मंडळी, तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आपले Public Katta हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.